श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे. तर शारदीय नवरात्र उत्सव ह्या सणाला खूप म्हणजे इतर सणांप्रमाणे खूप महत्त्व आहे, कारण ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची, आई लक्ष्मीची आणि दुर्गादेवीच्या नऊ विविध रूपांची आपल्याला सेवा करावयाची आहे. आणि ह्या सेवा जर तुम्ही केल्या तर निश्चित तुमच्या आयुष्यातली निराश या सगळ्या गोष्टी, निगेटिव्हिटी हे सगळं जाऊन तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये, तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता निश्चित येईल. त्यामुळं मी तुम्हाला साधी सोपी काही पा कामं करायला सांगणार आहे, ज्या तुम्ही सेवा म्हणूनही करू शकता. तुम्हाला सेवा म्हणून करावं वाटत नसेल तर एक अविभाज्य आपलं काम म्हणून तुम्ही जरी केल्या तरीसुद्धा या खूप फलदायी ठरणार आहेत. कारण ह्या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही जेवढ्या सेवा केल्या किंवा जी काही छोटी मोठी साधी वाटणारी जरी तुम्ही कामं केली, मी सांगितलेली ही कामं केली तर निश्चित तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता येईल, ज्यां जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घराचं गोकुळ बनायला वेळ लागणार नाही. तुमच्या घरातून, आयुष्यातून म्हणजे सगळं दारिद्र्य, दुःख नष्ट सगळं नष्ट होईल आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धीने परिपूर्ण बनेल, यात तीळ मात्र शंका नाही. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शक्य असेल तर पहिल्या दिवशी तुम्ही हे करू शकता आणि म्हणजे तुम्हाला जर वेळ असेल भरपूर तर तुम्ही हे नऊ दिवस हे कामं केले तरीही चालतात आणि नऊ दिवस नाही केले तर मिनिमम तुम्ही पहिल्या दिवशी सुद्धा तरी आवर्जून हे करावं असं मला तरी वाटतं. कारण वर्किंग वुमेन जरी असेल तरीसुद्धा ही साधी सोपी कामं सहजरित्या करू शकते की जेणेकरून तुमच्या घरात सुख, समाधान, समृद्धी ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्ही परिपूर्ण बनाल. कारण ह्या गोष्टी जरी छोट्या असल्या किंवा साधा वाटत असल्या तरीसुद्धा या नवरात्रीच्या काळामध्ये केल्यामुळे ह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि नवरात्रीमध्ये कुठलीही सेवा केली तर त्याचं फळ तत्पर मिळतं, कारण देवीचा अंश हा सगळीकडे विस्तारलेला असतो, सगळीकडे संचारलेला असतो. त्याने त्यामुळं आपण ह्या ही कामं करून आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण केली तर निश्चित देवीचा संचार आपल्यामध्ये सुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आपल्याला ही कामं करायची आहेत. तर घटस्थापना आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जेव्हा घटस्थापना करतो त्यावेळी त्याच्या आधी आपल्याला आपल्या दाराला एक तोरण बांधून घ्यायचं आहे. मग ते तोरण कशाचं? तर तोरण तुम्ही आंब्याच्या पानाचं बांधू शकता, अशोकाच्या पानाचं बांधू शकता किंवा झेंडूच्या फुलांचं बांधू शकता. आज धकाधकीच्या जीवनामध्ये आपण तोरण बनवणं म्हणजे यासाठी वेळ लागतो, त्याच्यामुळे आपण रेडीमेडच तोरण वापरतो. सगळ्यांच्या घराला रेडीमेड तोरणं असतातच, परंतु मिनिमम पाच पानाचं तरी आपल्याला आंब्याचं किंवा अशोकाचं किंवा झेंडूच्या फुलांचं तोरण बांधायचं आहे. कारण तोरण आपल्याला आई भगवतीला आपल्या घरी आव्हान करून बोलून घ्यायचं आहे.
आपल्या घरी नित्य नऊ दिवसाच्या वासासाठी तिला बोलवायचं आहे. त्यामुळं तिचं स्वागत हे तिच्या परीने व्हायलाच हवं, म्हणजे आपल्या परीने तिच्या स्वागतात कुठली कमी नको किंवा ती घरात प्रवेश करताना आनंदून जाईल या पद्धतीची साधी सोपी कामं आहेत, तर ही आपल्याला आवर्जून करायची. तर हे आप आपण म्हणजे ग भारतीय संस्कृतीमध्ये कुठल्या पण सणाला, कुठल्या पण आनंद उत्सवाला आपण तोरण बांधतोच, तर हे तोरण आपल्याला बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं काम आहे, मग आपल्या घराला आपण हळदीचं लेपन दररोज सकाळी करतोच किंवा काही जण गुरुवारी करत असतील तर काही जण अमावस्या पौर्णिमेला करत असतील. तर ज्या पद्धतीने आता आपण हळदीचं लेपन करतोच तर त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या उंबरवठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचंय आणि आपल्या दारावरती, प्रवेशद्वारावरती स्वास्तिकचं चिन्ह काढायचंय. स्वास्तिकचं चिन्ह हे मांगल्याचं प्रतीक आहे, तर त्यामुळे आपण म्हणजे कुठल्या पण कलशावरती सुद्धा आपण स्वास्तिकचं चिन्ह काढत असतो. तर हे स्वास्तिकचं चिन्ह आपल्या दा प्रवेशद्वारावरती काढायचे की जेणेकरून घरामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी, कुठलीही नकारात्मकता प्रवेश करणार नाही आणि फक्त सकारात्मकता प्रवेश करेल. आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता असल्यामुळं आपल्या विचारांमध्ये सुद्धा सकारात्मकता येईल. त्यामुळे आपल्याला प्रवेशद्वारावरती एक स्वास्तिक काढून घ्यायचे आणि ह्या स्वास्तिकचं रीतसर पूजन करून घ्यायचं. हळद कुंकू अक्षदा वगैरे व्हायच्यात, धूपदीप दाखवायचे आणि हे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नऊ दिवस करा, दोन्ही टाईम करा आणि शक्य नसेल तर मिनिमम एक टाईम ह्या स्वास्तिकचं आपल्याला दररोज पूजन करून घ्यायचे. तर ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे सगळ्यांकडे तर तुळस असतेच, म्हणजे तुळस नाही असं घर नसतंच, पण एखाद्या घरी जर तुळस नसेल, तुमची तुळस खराब झालेली असेल तर ह्या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही आवर्जून तुळस लावा आणि तुळशीला दररोज पाणी वगैरे टाकून तिचं रीतसर म्हणजे ग तिचं पूजन करत जा. कारण तुळससुद्धा एक मांगल्याचं प्रतीक आहे. तुळस म्हणजे खूप विविध औषधी गुणांनी परिपूर्ण असणारी वनस्पती आहे आणि मोठ्या प्रमाणात ती ऑक्सिजन बाहेर टाकते, त्यामुळे आपल्या घरामध्ये ग मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन उपलब्धता होते आणि तुळशीला एक देवतुल्य समजलं जातं. त्यामुळं ह्या तुळशीचं पूजन घरातल्या कुलस्त्रीने दररोज करावं. पण जर तुम्ही करत नसाल तर ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुळशीचं पूजन करावं, कारण ह्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि हे साधं सोपं काम आहे. तुम्ही एक सेवा म्हणून जरी नाही केलं तर एक वनस्पती म्हणून, औषधी वनस्पती म्हणून घरामध्ये लावा आणि तिला दररोज पाणी टाका. पण ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये तिला तिचं पूजन करून तिला एक उदबत्ती लावायचं आहे. आणि चौथं काम म्हणजे आपल्याला ह्या दिवशी आपल्या आपल्या कुलदेवीला तर आपण बोलवलेलंच आहे, पण आई लक्ष्मीला सुद्धा, लक्ष्मीचं सुद्धा आपण आव्हान करायचं आहे.
कारण ह्या काळामध्ये, ह्या नवरात्रीच्या काळामध्ये आई लक्ष्मीची सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात सेवा करावायची आहे. आपण दुर्गेचंच रूप आई लक्ष्मीला म्हणतो, तर आई लक्ष्मीची सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यामध्ये ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्या निश्चित पूर्णतः नष्ट होतील किंवा तुम्हाला आर्थिक समस्या किंवा आर्थिक चणचण कधी जाणवणार नाही. त्यामुळे आपल्याला आई लक्ष्मीला आव्हान करून आपल्या घरात बोलावून घ्यायचे आणि ह्या नऊ दिवसामध्ये आई लक्ष्मीच्या सुद्धा विविध सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर ह्या विविध म्हणजे आपण तर सेवा करतच असतो, आपण मंगल कलशाची स्थापना केलेली असते, त्यासोबतच आपण कुंकुमार्चन करत असतो. तर ही ही सुद्धा एक महत्त्वाची सेवा आहे, कारण जिथं आई लक्ष्मीचा वास असतो तिथं म्हणजे कशालाच ऊन नसतं असं म्हणतात. तर त्यामुळं आणि आपण तुळशीची पूजा करतो, तर तुळशीची पूजा हे सुद्धा म्हणजे ग जिथं तुळशीची पूजा होते तिथं महाविष्णू असतात आणि मग विष्णू असतील तिथं महालक्ष्मीचा वरदहस्त निश्चित असणारच, काही प्रश्नच नाही. त्यामुळं म्हणजे ह्या साध्या सोप्या सेवा आहेत. तर तुम्ही तुळशीची जरी सेवा केली तरीसुद्धा आई लक्ष्मी आई लक्ष्मीचा वरदहस्त नित्य तुमच्यावरती असतो. पण स्पेशली तुम्ही ह्या नवरात्रामध्ये जर आई लक्ष्मीला आव्हान देऊन बोलावून तुम्ही अशा ग विविध जर पूजा केल्या किंवा सेवा केल्या, कुंकुमार्चन, मंगलकलशाची स्थापना या गोष्टी जर तुम्ही ह्या नऊ दिवसाच्या काळामध्ये केल्या तर तुमच्या आयुष्यातली ग आर्थिक चणचण निश्चित कमी होईल किंवा निश्चित दूर होईल. आपल्याला आई लक्ष्मीचं सुद्धा आव्हान करायचं आहे. त्यासोबतच म्हणजे आई लक्ष्मीचं जर तुम्ही आव्हान केलं तर तुमची जी अडलेली कामं आहेत, तुमची जी नडलेली कामं आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होईल, तुमचे सगळे कामं मार्ग लागतील. आणि नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही या सेवा केल्या तर त्याचं निश्चित फळ तुम्हाला लवकर भेटतं. तुम्ही तुमची आर्थिक चणचण दूर होईल किंवा आर्थिक समस्या तुम्हाला भेडसावत असतील तर त्यासुद्धा निश्चित कमी प्रमाणात होतील किंवा तुम्हाला अर्थार्जनासाठी विविध मार्ग तुम्हाला उपलब्ध होतील. म्हणून आपल्याला आई लक्ष्मीची सुद्धा सेवा आपण करावायची आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला पहिल्या दिवशी शक्य असेल ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या, ही सगळी कामं करून झाली आणि तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या कुठल्याही आई भगवतीच्या म्हणजे कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये, लक्ष्मीचं मंदिर अस महालक्ष्मीचं मंदिर असेल किंवा एखादं दुर्गादेवीचं मंदिर असेल, जे कुठलं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरात हार नारळ घेऊन तुम्हाला जायचं आहे. आणि तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही घरातलं जे काही साहित्य आहे त्यांनी आई भगवतीची ओटी भरून यायची आहे, तिचा मानसन्मान करायचा आहे. साधी सोपी साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही आई भगवतीची ओटी भरून म्हणजे जे घरामध्ये तुमच्या साहित्य उपलब्ध आहे, गहू, तांदूळ, एखादा खोबऱ्याचा तुकडा, खारीक, म्हणजे ह्या सहज गोष्टी आपल्या घरात असतातच, ह्याच गोष्टी घेऊन जाऊन तुम्ही आईची जर ओटी भरली तर ह्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. शक्य असेल तर तुम्ही नऊ दिवस तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सेवा करू शकता, कारण मंदिरामध्ये एक सकारात्मकता मोठ्या प्रमाणात संचारलेली असते आणि ती सकारात्मकता आपल्यात यावी ह्यासाठी तुम्ही शक्य असेल तर दोन टाईम किंवा नऊ दिवस एक टाईमच का होईना पण नऊ दिवस तुम्ही जाऊ शकता. कारण नऊ दिवस जर शक्य नसेल तर पहिल्या दिवशी तरी तुम्ही तिथं जावं असं मला वाटतं. आणि ह्या गोष्टी आवर्जून करायच्या, कारण आपलं कुलदेवी म्हणजे आपल्या जवळच, आपण जवळपास कुलदेवीच्यात राहतो असं नाही, तर प्रत्येकजण राहत असं नाही. तर आता माझं कुल माझं कुलदैवत हे तुळजापूरची आई आहे, तर तिथं जाणं शक्य नाही, कारण आपण घरात अखंड दिवा लावतो, तर घराला लॉक करून आपण शक्तिपीठावरती जाणं योग्य नाही. तर घरात तुम्ही त्या सेवा करा. घरात सेवा करून जो वेळ मिळेल किंवा घरात तुम्ही काही सेवा करत नसाल तर तुम्ही अशा वेळेस तुम्ही जवळच्या एखाद्या मंदिरामध्ये निश्चित दोन टाईम तुम्ही जाऊ शकता, तिथं आरतीला थांबू शकता किंवा तिथं दररोज तुम्ही आईची ओटी भरू शकता किंवा तुम्हाला ज्या सहज शक्य असलेल्या सेवा तुम्ही तिथं जाऊन करू शकता की जेणेकरून आईचा वरदहस्त कायम तुमच्यावरती असेल. आणि ह्या कामासाठी जास्त वेळ, जास्त पैसा या कुठल्याच गोष्टी लागत नाहीत आणि ह्या आपण दैनंदिन सहजतेने करू शकतो. तर ह्या सहज साध्या सोप्या गोष्टी जरी वाटत असल्या तरी या खूप फलदायी ठरणाऱ्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्यांनी आवर्जून करावं. माहिती साधी सोपी जरी असली तरी खूप महत्त्वाची माहिती होती आणि ती जर केली तर आयुष्यात तुमच्या निश्चित बदल होतील, तुमच्या आयुष्यात सकारात्मकता, तुमच्या विचारात सकारात्मकता निश्चित येईल. म्हणून या गोष्टी आवर्जून करा. जर तुम्हाला ग माहिती व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच याला लाईक करा, खूप शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.